नमस्कार. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या बत्तीस वर्षाच्या वयामध्ये मृत्यूशी झुंज देणारे, मृत्यूवर देखील विजय मिळवणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं वाढवलं अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज संपूर्ण भारत देशाचा राज्यकारभार व्यवस्थित चालला आहे असे महान व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशा या सर्व महान व्यक्तींना वंदन करून मी सुषमा रवींद्र एमडे आपल्यासमोर विषय मांडते आहे, भारतीय स्त्रियांचे जागतिक पातळीवरील कार्य. ते म्हणतात ना, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, नभी झेप घेणारी पक्षिणी तू, नभी झेप घेणारी पक्षिणी तू, अगं सक्षम कर्तव्यक्षम गृहिणी तू, सक्षम कर्तव्यक्षम गृहिणी तू, क्षणोक्षणी कडकडणारी सौदामिनी तू, क्षणोक्षणी कडकडणारी सौदामिनी तू, शत्रूस धूळ पाजणारी रणरागिणी तू, शत्रूस धूळ पाजणारी रणरागिणी तू, नव्या युगाची उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. राजकारण राजकारण भारतीय महिलांनी राजकारण व जागतिक पातळीवर खूप मोलाचा लढा दिला आहे. भारतीय महिलांनी जो लढा दिला आहे तो कधीच न विसरण्यासारखा व कधीच कधीच आपल्या डोळ्यासमोर न जाण्यासारखा आहे. भारतीय महिलांच्या जागतिक पातळीवरील योगदान हे खूप मोलाचे आहे. कर्तृत्वाच्या कडवाट्यांमधून त्या महिलांनी आपला इतिहास रचला आहे. राजकारण राजकारण हा विचार जर आपण डोळ्यासमोर आणला तर आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा येतात त्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणजे इंदिरा गांधी. इंदिरा गांधींसारख्या व्यक्तींनी आधुनिक भारताच्या प्रशासन आणि राजकीय घडामोडीमध्ये मोलाचा लढा दिला आहे. म्हणून आता स्त्रिया शिक्षण घेऊन मोठमोठी पदे मिळवत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील स्त्रियांना हक्क गाजवणे आज शक्य झाले आहे. म्हणूनच म्हणतात ना, जब नारी में है शक्ति सारी, अरे जब नारी में है शक्ति सारी, तो क्यों कहते हैं लोग नारी को ही बेचारी, तो क्यों कहते हैं लोग नारी को ही बेचारी. कला कला या क्षेत्राचा जर आपण विचार केला तर आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे अरुंधती रॉय. अरुंधती रॉय हिने पहिली कादंबरी लिहिली ती म्हणजे the God of Small Things. या कादंबरीला तिला भरपूर यश मिळाले. या कादंबरीतून खूप प्रेरणा घेण्यासारखी तिने ले लेखन केले आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी व सक्षमीकरणासाठी खूप मोलाचा लढा दिला. आधुनिक युगात स्त्रिया देखील तो लढा दे देत राहिल्या. त्याचं कारण माहिती आहे का? त्याचं कारण त्याचं कारण म्हणजे स्त्रियांना आता देखील वाटत आहे की पुढची पिढी जी येणार आहे तिला कोणत्याही बंधनात न अडकवता, तिला क-, कोणत्याही अडचणीत न अडकवता तिला नीट शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी आतापर्यंत लढा दिल-, द्यायचा चालूच ठेवला आहे. बघा, स्त्रिया राजकीय पातळीवर योगदान देत आहेत तरी सुद्धा त्या निस्वार्थपणे काम करत आहेत. म्हणून म्हणतात, कोमल है मगर कमजोर नहीं है रे ओ, अरे कोमल है मगर कमजोर नहीं है ओ, उस शक्ति का नाम ही नारी है, उस शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली, अरे जग को जीवन देने वाली वो मौत भी उससे हारी है, अरे जग को जीवन देने वाली वो मौत भी तुझसे हारी है. म्हणून असं म्हणतात, भारतीय महिलांनी राजकीय पातळीवर खूप मोलाचे योगदान दिले आहे. त्याचबरोबर भारतीय महिलांनी जागतिक पातळीवर देखील खूप मोलाचे योगदान दिले आहे. त्या त्या संबंधीचे मी काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर मांडते आहे. एक एक म्हणजे राजकारण. राजकारणाचा विचार जर आपण डोळ्यासमोर आणला तर आपल्या डोळ्यासमोर येतात त्या म्हणजे इंदिरा गांधी. इंदिरा गांधी ह्या एकोणीसशे सहासष्ट पासून ते एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत व नंतर एकोणीसशे ऐंशी पासून ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत त्यांनी अनेक लढे दिले व त्यांनी आपल्या भारत देशासाठी खूप मोलाचे प्रयत्न केले व त्यांनी आपल्या भारत देशासाठी खूप का कामगिरी देखील केली. दोन दोन म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विचार जर आपण केला तर आपल्या डोळ्यासमोर आधुनिक युगातल्याच दोन व्यक्ती येतात, त्या म्हणजे कल्पना चावला व सुनीता विल्यम. या दोन महिलांचा जर विचार केला तर त्या महिलांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर योगदान देऊन योगदान देऊन आपण कसे अंतराळवीर बनू शकतो या संबंधीचे सर्व माहिती आपल्याला दिली आहे. त्याचबरोबर एस टी ई एम या क्षेत्रामध्ये देखील आपण आपले करिअर घडवू शकतो हे त्या महिलांनी आज दाखवून दिले आहे. नंतर नंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे समाज सुधारणा. समाज सुधारणा हा नुसता मुद्दा जरी आपण डोळ्यासमोर आणला तरी आपल्या डोळ्यासमोर येतात त्या म्हणजे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. अहो, मागच्या काळात स्त्रियांना साधा शिक्षण घेण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, तेव्हा स्त्रियांनी फक्त चूल आणि मूलच सांभाळावं हे सर्वांचं मत होतं. परंतु ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना ते काही बघवत नव्हतं, म्हणून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठीची पहिली शाळा पुणे येथे सुरू केली. त्यानंतर येतो कला. कला हा विषय आपण डोळ्यासमोर आणला तरी मगाशीच मी तुम्हाला उदाहरण दिलं ते म्हणजे अरुंधती रॉयचं. आता तेच उदाहरण बघा ना, अरुंधती रॉयने द व the the God is small things या ही कादंबरी लिहिली व तिला एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भरपूर पारितोषिक मिळाले. नंतरचा विषय येतो तो म्हणजे क्रीडा. क्रीडा या विषय आपण डोळ्यासमोर आणला तर आपण पी टी पी टी सिंधूचे उदाहरण घेऊ शकतो. पी व्ही सिंधूने खूप प्रयत्न करून बॅडमिंटन हा खेळ शिकला. त्याचबरोबरच भारतीय भारतीय ऑलिम्पिक बॅडमिंटन प्लेयर हा पुरस्काराने तिला सन्मानित करण्यात आले. पी व्ही पी व्ही सिंधूचे योगदान देखील क्रीडा क्षेत्रातले खूप मोलाचे आहे. त्यानंतर येतं म्हणजे सामाजिक बदल. सामाजिक बदलामध्ये मेघा पाटेकर. मेघा पाटेकर यांनी महत्त्वाचे योगदान दिले, ते म्हणजे नर्मदा बचाव आंदोलनात त्या एकदा एक कार्यक्षम व कर्तव्यक्षम महिला म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यानंतर येतो तो म्हणजे सांस्कृतिक सांस्कृतिक योगदान. सांस्कृतिक योगदान हे जर आपण डोळ्यासमोर आणले तर आपल्या भारत देशाची जी संस्कृती आहे ती म्हणजे भरतनाट्य, कथ्थक, त्याचबरोबर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत यांसारख्या संगीतांमध्ये स्त्रियांनी नृत्य करून ती संगीते गाऊन स्त्रियांनी सांस्कृतिक पातळीवर देखील खूप महत्त्वाचे योगदान दिले. बघा, या सर्व क्षेत्रात स्त्रियांनी योगदान दिले आहे. स्त्रियांचे योगदान म्हणून तर मोलाचे मानले झाले जाते. त्यांनी या सर्व योगदानामध्ये अगदी सुंदर पद्धतीने कामगिरी करून हा नवा इतिहास रचला आहे. म्हणूनच म्हणतात, ज्योतिबांची ती सावित्री, ज्योतिबांची ती सावित्री, त्यागाची मूर्ती ती जिजाई, त्यागाची मूर्ती ती जिजाई, भीमरायांची सावली ती रमाई, भीमरावांची सावली ती रमाई, रणांगणावर लढली ती राणी लक्ष्मीबाई, रणांगणावर लढली ती राणी लक्ष्मीबाई. आणि त्या शक्तीचे नाव आहे नारी, आणि त्या शक्तीचे नाव आहे नारी. म्हणूनच म्हणतात भारतीय स्त्रियांनी जागतिक पातळीवर खूप मोलाचा लढा दिला आहे आणि हे सर्व खरेच आहे. साधारण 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 मानलं जातं एका बाईचं आयुष्य. बाईचं आयुष्य म्हणजे म्हणजे केवळ साधारण आयुष्य होय, परंतु आताच्या स्त्रियांनी भारताच्या भारताच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विचारधारांना प्रेरणा देऊन बाईचं साधारण आयुष्य हे कधीच साधारण नव्हतं हे सिद्ध करून दाखवलं आहे. बाईचं साधारण आयुष्य हे साधारण आयुष्य नसून ते वेगवेगळ्या रंगांनी सजलेलं आहे हे स्त्रियांनी सिद्ध करून दाखवलं आहे. आजच्या युगाचा इतिहास खोलला तर झाशी की राणी लक्ष्मीबाई यांचा यांचा आदर्श त्यांनी समाजासमोर मांडला. त्यानंतर त्यानंतर झाशी की राणी लक्ष्मीबाई ह्या कधीच पराभूत होऊ शकल्या नाहीत. बघा त्यांचे कर्तव्य कसे होते, त्या कधीच पराभूत होऊ शकल्या नाहीत. त्यांनी देखील या समाजाला खूप महत्त्वाचे व मोलाचे मोलाचे धाडस आधुनिक युग युगात देखील स्त्रियांनी महत्त्वाचा लढा दिला. अशा प्रकारे भारतातील सर्व स्त्रियांनी जागतिक पातळीवर खूप मोलाचे लढे दिले आहेत. अशी अनेक कामगिरी या भारताच्या स्त्रियांनी केली आहे. त्यांनी कशाचा विचार न करता ह्या आपल्या देशासाठी काम केलं आहे. म्हणून जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की ना रोक सकेगा तुझको कोई जब तू हिम्मत कर लेगी, अरे ना रोक सकेगा तुझको कोई जब तू हिम्मत कर लेगी. हर मुश्किल हर मंजिल मिल जाएगी तुझको, हर मंजिल मिल जाएगी तुझको जब तू निडर होकर चल देगी. अरे हर मंजिल मिल जाएगी तुझको जब तू निडर होकर चल जाएगी. मुश्किलें जरूर आएगी, अरे मुश्किलें जरूर और बेशक आएगी, लेकिन याद रख, तेरे साहस को देखकर वो भी रास्ते से हट जाएगी, तेरे साहस को देखकर वो भी रास्ते से हट जाएगी. एवढे बोलून मी माझे भाषण थांबव थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.